नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. आपली राजकीय तर रोजच आपण त्याचं विश्लेषण करतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जी आमची मालिका सुरू आहे त्याला खूपच उत्तम प्रतिसाद आहे. उद्योग जगतावरची पण मालिका आहे, त्यालाही तुमचा खूप उत्तम प्रतिसाद आहे. पण त्यासोबतच वैद्यकीय क्षेत्रामधल्या प्रत्येक छोट्या मोठ्या घडामोडी ज्या महाराष्ट्रातल्या प्रेक्षक आणि वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांच्या दृष्टीनं महत्त्वाच्या आहेत, तो महाराष्ट्र बघतोय. आणि आज मी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये डॉक्टर अभिजीत पळशीकर सर आहेत माझ्यासोबत. सर, स्वागत आहे तुमचं एन डी टी व्हीमध्ये.
नमस्ते.
आणि सरांकडनं मी एक महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्राला सांगणार आहे, जी शीर्षकात तुम्ही बघताय. पण त्याच्या आधी सडन हार्ट अटॅक येण्याच्या ज्या केसेस आहेत त्याबद्दल खूप अँक्शियस आहे महाराष्ट्र. कशामुळे घडतं आहे?
बेसिकली आपली लाईफस्टाईल, आपली जीवन पद्धती.
राईट.
काय झालंय, आपण जसं खेड्यातनं शहरामध्ये आलो आहे, आपण चालणं बंद केले, कष्ट बंद केलेत, बाहेर खाणं वाढलंय, व्यसनं वाढलीत आणि टेन्शन खूप वाढले, बरोबर आहे. तर ही जी पाश्चिमात्य जीवनपद्धती आपण अंगीकारतोय त्याच्यामध्ये शरीरावरती परिणाम होतोय आणि त्याच्यामुळे वरचेवर फ्रिक्वेंटली आणि कमी वयामध्ये हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण खूप वाढलं आहे. लिटरली तुम्ही ऐकलं असेल आधी चाळीशी नंतर हार्ट अटॅक यायचे, पण आता ते विशी तिशीमध्ये यायला लागले. त्याच्यामध्ये मेनली आपली जीवनपद्धती कारणीभूत ठरते.
फाईन. एक लल्लन टॉपना एक खूप चांगला मुलाखतीचा एक भाग मी बघितला आणि त्याच्यामध्ये त्यांनी हे तुम्हाला प्रिडिक्ट करता येतं असं म्हटलं आणि कुठली तरी टेस्ट त्यांनी सांगितली. ती टेस्ट काय आणि ती कुणी करावी, त्याला चार्जेस जनरली काय असतात?
सी टी अँजिओग्राफी नावाची तपासणी आजकाल खूप फेमस होते. थोडीशी नॉन इन्व्हेजिव्ह वाटते, म्हणजे आपण सी टी स्कॅनमध्ये जाऊन करतो त्यामुळे भीती वाटत नाही. ज्या पेशंटला भीती वाटते, ज्या लोकांना फॅमिली हिस्ट्री आहे, डायबिटीस आहे, त्या लोकांनीही सी टी अँजिओग्राफी करून घ्यायला पाहिजे. ती हंड्रेड पर्सेंट प्रेडिक्टेबल आहे, म्हणजे नॉर्मल असेल तर शंभर टक्के नॉर्मल असते. त्याच्यामध्ये काही निघालं तर मात्र मग आपल्याला रुटीन अँजिओग्राफी करायला लागते. ही तपासणी सहजपणे सगळ्या सी टी स्कॅन डिपार्टमेंट्समध्ये अवेलेबल आहे. साधारण सहा हजार ते बारा हजार या टप्प्यामध्ये दवाखान्यानुसार ती किंमत त्याच्यामध्ये लागू होते. So it's a very good test.
fine, right. पण आज जे डॉक्टर साहेब मला सांगणार आहेत, जे महाराष्ट्रानेही नीट समजून घ्यावं असं, की आत्ता स्टेंट टाकण्याची गरज नाही, इथपर्यंत हे तंत्रज्ञान. तर आधी कधी बेसिक माहिती आपण करू की हे काय आहे तंत्रज्ञान आणि मग ह्याच्यात असा कसा नवीन बदल तुम्ही घडवून आणलाय.
वर्षानुवर्ष आपण जेव्हा अँजिओप्लास्टी करतो तेव्हा त्याच्यामध्ये बलून करतो आणि स्टेंट टाकतो.
हम्म. हम्म.
पण कालांतराने आपल्या लक्षात आलं की स्टेंट टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ब्लॉक येण्याची शक्यता, म्हणजे रिस्टेनोसिस ही शक्यता नेहमीच असते.
हम्म. हम्म.
साधा स्टेंट टाकला स्टेनलेस स्टीलचा तर ही शक्यता चाळीस टक्क्यापर्यंत असते आणि हेच आपण ड्रग कोटेड स्टेंट टाकले तर त्याच्यामध्ये ही शक्यता एक टक्क्यापेक्षा कमी होते, पण ती असते नेहमी.
हम्म. हम्म.
आणि शेवटी माणसाच्या शरीरामध्ये मेटल किती टाकणार, धातू हे शेवटी कृत्रिम गोष्ट आहे, शरीरात टाकलेली कधीही चांगली नाही.
हम्म. हम्म.
सो आता हा विचारसरणी परत वर येते की मेटल कमीत कमी वापरावं किंवा वापरू नये. ओके, सो हे मेटल न वापरणं याला आपण मेटललेस अँजिओप्लास्टी म्हणतोय.
ओके.
हे मागच्या दोन तीन वर्षामध्ये जगभरामध्ये खूप प्रगल्भ होत चाललं आहे.
हो वा. हम्म.
त्याचे तीन कॉम्पोनंट बेसिकली असणार आहेत. पहिली गोष्ट म्हणजे ड्रग कोटेड बलून, म्हणजे स्टेंट टाकायच्या ऐवजी औषधाने कोटिंग बलूनवरती असतं, आपण ते उघडून बाहेर येतो, म्हणजे मेटल न टाकता ती अँजिओप्लास्टी संपवतो. दुसरा कॉम्पोनंट असतो ॲब्झॉर्बेबल स्टेंट, म्हणजे तो दोन वर्षानंतर गायब होतो, विरघळला जातो आणि तिथे मेटल राहत नाही. आणि तिसरा कॉम्पोनंट जो येतो आणि जो आम्ही आणला आहे, ज्याला आपण लेझर अँजिओप्लास्टी असं म्हणतो, ही ती मशीन आहे.
ही ती मशीन आहे. हम्म.
तुम्ही हे बघत असाल, एल एल्का नावाचा हा लेझर कॅथेटर असतो, जो आम्ही करोनरी आर्टरीजमधून लेझर लेझिंग करतो.
ही स्टेंट.
म्हणजे ते जे ब्लॉकेजेस असतात, ज्याच्यामध्ये कॅल्शियम असतं ते सॉफ्ट होतं, रक्ताच्या गुठळ्या असतात त्या विरघळून जातात आणि जे ब्लॉकेजेस ते काढायला मदत होते. हे झाल्यानंतर म्हणजे ब्लॉकेजेस आणि रक्ताच्या गुठळ्या काढल्यानंतर आम्ही त्याला ड्रग कोटेड बलूनने फिनिश करतो.
ओके.
म्हणजे मेटल न टाकता आम्ही त्याच्यातनं बाहेर येतो आणि ही खूपच प्रगल्भ आणि चांगली टेक्नॉलॉजी.
फाईन. आणि ही ती मशीन जी आहे ती आता परदेशात आणलेली असावी.
परदेशात नाही, फिलिप्स कंपनीची मशीन आहे, इंटरनॅशनली रेकग्नाइज्ड आणि अमेरिकन मेडिकल असोसिएशनची मान्यता प्राप्त अशी मशीन आहे.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये लेझर बीम क्रिएट केले जातात आणि ते कॅथेटरद्वारे आपण ते हृदयामध्ये नेऊन सोडतो.
हम्म.
हे त्याचं कन्सोल आहे, ज्याच्यामध्ये आपण त्याचे फ्रिक्वेन्सी, ल्युमिनन्स हे सगळं ॲडजस्ट करतो आणि हे सगळं कंट्रोल मेडिकल कंडिशनमध्ये केलं जातं.
हां, ट्रेड्स. हम्म. हम्म.
लेझर म्हटलं की आपल्याला नेहमी भीती वाटते की ते फाडतं किंवा परफोरेट करतं, परंतु मेडिकल सुपरविजन खाली आणि एकदम उत्तम आणि सेफ आणि प्रूव्हन मशीन आहे.
हम्म. हम्म. फाईन. दोन महत्त्वाचे प्रश्न लगेच प्रेक्षकांच्या लक्षात येतील. एक म्हणजे त्याच्यासाठीचा वेळ, पूर्वी जे स्टेंट टाकण्यासाठीचा वेळ आणि हा वेळ, याच्यात किती फरक आहे? आणि दुसरा प्रश्न, खर्चामध्ये दोन्हीत काय फरक आहे?
<laughs> वेळ तसा म्हटला तर सारखाच लागतो, कारण आपण स्टेंट टाकायच्या जागी लेझर करतो आहोत. मात्र इक्विपमेंट आणि टेक्नॉलॉजी नवी असल्यामुळे नॉर्मल अँजिओप्लास्टीच्या एक वीस टक्के जास्ती खर्च येतो.
राईट.
पण त्यापेक्षा तुम्ही लाँग टर्मच्या दृष्टीने विचार करा की जेव्हा स्टेंटच नसतो, मेटल नसतो बॉडीमध्ये आणि परमनंटली तुम्हाला काही कॅरी करायची गरज नाही, that's a big advantage.
Fine. तर मला आता अगदी ब्लंट प्रश्न विचारायचा आहे. अगदी कोणत्याही वयोगटातल्या कुठल्याही प्रकारचा आधी आजार असलेल्या डायबिटीस किंवा तत्सम ह्या लोकांना जे ब्लॉकेजेस येतात नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के, त्याला हे सबस्टिट्यूट आहे का? पूर्णपणे सबस्टिट्यूट आहे का?
नाही, शंभर टक्के सबस्टिट्यूट नाही आहे.
राईट.
टेक्निकॅलिटी जी आहे त्याच्यामध्ये साधारण पन्नास टक्के लोकांना आम्ही मेटललेस अँजिओप्लास्टी करू शकतो. पण काही ठिकाणी जिथे रक्तवाहिनीत भेग गेलेली असते किंवा कॅल्शियम पूर्ण विरघळू शकत नाही, की ज्या ठिकाणी स्कॅफोल्डिंगची अगदी गरजच आहे, अशा काही कंडिशन्स आहेत जिथे आम्हाला स्टेंट टाकणं कंपल्सरी पडतं.
ओके.
पण शक्य तेवढं आम्ही हे न करता, स्टेंट न टाकता बाहेर येण्याचा प्रयत्न करतो.
आणि ते पन्नास टक्के एलिजिबल कोण रुग्ण आहेत की ज्यांच्यात हे करत?
सगळ्यात उत्तम, खरं सांगायचं तर सगळ्यात उत्तम रुग्ण आहेत ते यंग पेशंट, ज्यांना ब्लड क्लॉटमुळे हार्ट अटॅक आला आहे आणि हे क्लॉट लेझरनी लिटरली इव्हॅपरेट होतात किंवा पल्वराईज होतात, म्हणजे तिथून गायब होतात.
राईट.
आणि मग हे क्लॉट गेल्यानंतर तिथे ब्लॉक नसतोच यंग पेशंटला आणि मग त्यांना स्टेंटची गरज पडत नाही. So actually it is a boon for the young patient who have got a heart attack, clotting there.
Up to what age? Forty five?
Normally हा फॉर्टी फॉर्टी फायपर्यंत क्लॉटवाले हार्ट अटॅक असतात, त्यांच्यासाठी ही खूपच उत्तम सुविधा आहे.
राईट. आणि आणखी दुसरे पेशंट्स की ज्यांना याचा उपयोग होऊ शकतो?
ज्यांना हो, ज्यांना खूप कॅल्शियम जमलेलं आहे, म्हणजे लेझरनी आपण ते कॅल्शियम सॉफ्ट करतो किंवा ते विरघळवतो, त्यांच्यासाठी हे खूप चांगलं आहे.
Right.
आणि एक महत्त्वाचं इंडिकेशन आहे की ज्या पे रुग्णांना ऑलरेडी एक स्टेंट टाकला होता कधीतरी आणि त्याच्यामध्ये ब्लॉकेज झाले, ज्याला आपण In-stent रिस्टेनोसिस म्हणतो, हे लेझरने आतलं ब्लॉकेजेस आपण काढू शकतो.
Right.
So that is a boon की ज्या पेशंटला अँजिओप्लास्टीनंतर परत प्रॉब्लेम झाला आहे, त्यांना बायपासशिवाय ऑप्शन नाही, त्यांच्यासाठी हा खूप चांगला उपाय आहे की आपण लेझर करून आधीचा स्टेंट हा मोकळा करू
फाईन. वैद्यकीय क्षेत्रातल्या तज्ज्ञांना ह्याबद्दलची माहिती त्यांनी वाचली तर, कारण सेमिनार असतातच जागोजागी, पण तरी सर्वसामान्य प्रेक्षकांच्या दृष्टीनं आणखी सोप्या भाषेमध्ये सर हे कसं सांगता येईल आपलं? How does it actually function?
Actually laser जे आपण वापरतो वापरतो किंवा खेळण्यामध्ये लेझर दाखवतो, ते लेझर एक एक प्रकारचं लाईट आहे आणि ते कॅथेटरमधून आपण रक्तवाहिनीमध्ये नेऊ शकतो.
आपल्याला काही बीम वगैरे दाखवता येतील? हां. हम्म. कॅथेटर म्हणजे ह्या साध्या भाषेत ह्या केबलमधनं?
हा. केबलमधून जातं आणि हे केबल आपण हृदयामध्ये नेतो एका वायरवरतून आणि जिथे जिथे आपल्याला जे लेज करायचं असतं, जिथे क्लॉट असतो किंवा जिथे कॅल्शियम असतं, त्या ठिकाणी आपण ते पेडल दाबून तिथे ते रेज इमिट करतो.
हां. हम्म. ओके, इथे पेडल आहे खाली.
पेडल बघू शकता, ते निळ्या रंगाचं.
हे पेडल आहे, ओके.
ते पेडल दाबल्यानंतर ते लेझरचं मशीन ॲक्टिव्हेट होतं आणि ते काही दहा सेकंदासाठी लेझर तिथे इमिट करतं आणि मग तिथे ती ट्रीटमेंट केली जाते.
हम्म. राईट. ओपन हार्ट सर्जरीच्या केसेसमध्ये याचा काही उपयोग आहे?
नक्की. ज्या पेशंट्सला ओपन हार्ट सर्जरी म्हणजे बायपास करायची नाहीये आणि त्यांना अँजिओप्लास्टीनी आपण अ, सुखरूप अ, उपाय देऊ शकतो, चांगला उपाय देऊ शकतो, त्यांच्यासाठी हे खूपच कामाचं आहे.
Bypass. हम्म. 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 हम्म.
बायपास सर्जरी हा उत्तम उपाय आहेच आहे, पण बऱ्याच रुग्णांना इच्छा नसल्यामुळे आपण bifurcation angioplasty, left main angioplasty, retrograde नावाची एक अँजिओप्लास्टी, हे बरेच जे प्रकार करतो.
हम्म.
म्हणजे आजकाल इतके इक्विपमेंट मॉडर्न आलेत की नुसती अँजिओग्राफी आपण जी ब्लॅक अँड व्हाईट बघतो, त्यापेक्षा लेझर, रोटाब्लेशन, आयव्हस, एफ एफ आर हे कितीतरी आर्मामेंटम आलं की ज्यांनी आपण ॲक्युरेटली अँजिओप्लास्टी करू शकतो आणि सुंदर रिझल्ट देऊ शकतो.
फाईन. तुम्ही असं म्हणाल की तुमच्या लॅबमध्ये, ओटीमध्ये सगळ्याच पद्धतीचे इक्विपमेंट्स आहेत.
सगळे आहे.
आता हे इक्विपमेंट्स एकदा प्रेक्षकांना आपण सांगूया. दिस वन हां.
हे जे- हे मोठं मशीन बघतोय आपण, हे कॅथलॅब म्हणतो, कॅथेटरायझेशन लॅबोरेटरी. आपण जे अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी करतो या मशीनवरतीच केली जाते. रुग्ण या इथे झोपलेला असतो आणि मग हे बेसिकली हा कॅमेरा आहे आणि खाली एक्सरेचा सोर्स आहे. हा वेगळ्या प्रकारचा एक्सरे कॅमेरा आहे की ज्याने आपण हृदयाच्या रक्तवाहिन्या तपासतो.
म्हणजे थोडक्यात आपण काय करतो, हृदयाच्या रुग्णाच्या शरीरामध्ये रंग सोडतो आणि ते जे पलीकडे मॉनिटर दिसतं त्याच्यावरती आपण अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी बघून ते करत असतो.
राईट.
आता हे जसं इक्विपमेंट आहे, तुम्ही तिथे कोपऱ्यात बघू शकाल, ते तिथे आयव्हस नावाचं इक्विपमेंट आहे, इंट्रावॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड.
या कोपऱ्यात.
म्हणजे थोडक्यामध्ये रक्तवाहिनी आपण आतमध्ये जाऊन तपासतो, म्हणजे सोनोग्राफी रक्तवाहिनीची आतनं केल्यासारखी. हनी I shrunk the kid आपण बघितलं असेल, आतमध्ये जाऊन आपण जसं शरीरातनं फिरतो तसं या इक्विपमेंटने आपण आतनं बघू शकतो. याच इक्विपमेंटमध्ये एफ एफ आर नावाचं एक इक्विपमेंट आहे, ज्याच्यामध्ये एक ब्लॉक खरोखरच सिग्निफिकंट आहे की नाही आणि त्याला काढायची गरज आहे की नाही आपल्याला कळतं.
Fine.
So F F R is there. Rotablation नावाचं एक मशीन असतं ज्याने मी कॅल्शियम साफ करतो, ते पण आमच्याकडे आहे.
ग्रेट.
म्हणजे practically speaking every modern equipment आमच्याकडे इथे आहे.
फाईन. पण हे काही सह्याद्री हॉस्पिटलचं प्रमोशन नाही आहे बाय the way, कारण प्रेक्षकांना असं वाटेल आणि मी तर प्रत्येक मालिकेच्या शेवटी मध्ये कधीतरी सांगतोच आहे, जशी महेंद्रसिंग धोनीची कंपनी तुम्ही आता बघितली की कुणी कल्पना केली होती की लातूरचा एक मुलगा एक छोटीशी कंपनी महाराष्ट्रात सुरू करतो आणि त्याचा थेट महेंद्रसिंग धोनी पार्टनर होतो. ते मी प्रत्येक वेळेला यासाठी सांगतो की तुम्हाला ह्यातनं नवीन माहिती मिळावी हाच आमचा उद्देश आहे. हे हॉस्पिटलचं प्रमोशन नाही, ते त्यांना कायद्यानं करता येत नाही. हे आपले पारंपरिक स्टेंट.
हे पारंपरिक स्टेंट आहे. याच्यामध्ये हा बेसिकली मेटलचा बनलेला असतो, कोबाल्ट क्रोमियम नावाच्या धातूचा. त्याच्यावरती आपण ड्रग कोटिंग असतं की ज्याच्यामुळे ब्लॉकेजेस होण्याची शक्यता कमी असते. म्हणजे हा मॉडर्न स्टेंट आहे ज्याला आपण ड्रग कोटेड स्टेंट म्हणतो, ज्याच्यामध्ये परत चोकअप होण्याची शक्यता वन पर्सेंटपेक्षा कमी असते.
Okay, fine. पण तुम्ही मगाशी ओपनिंगला असं म्हणाल की जगभरामध्ये आता चर्चा सुरू आहे की मेटल कमीत कमी जाईल आणि दोन एक वर्षापासून आता हे नवं आधुनिक तंत्रज्ञान आलं. भारतात स्पेशली महाराष्ट्रात हे कुठे कुठे वापरलं जातं?
भारतामध्ये हे सगळं टेक्नॉलॉजी आता दोन वर्ष ऑलमोस्ट झालेत. मुंबईमध्ये पण एक वर्षापूर्वी लेझर आले आमच्याकडे, रेस्ट ऑफ the महाराष्ट्रामध्ये पहिलं घेतलं आहे आम्ही.
राईट.
आणि मागचे एक दोन वर्ष झाले नुसतं भारतातच नाही, जगभरामध्येच हे सगळं American Heart Association, European European Society of Cardiology यांनी हे टेक्नॉलॉजी अप्रूव्ह करायला आणि वापरायला सुरू केली. सो हे जगभरामध्ये सगळीकडे मान्यता प्राप्त आहे.
ओके. आता मला एक असा उपप्रश्न पडला की आता हे लेझर टेक्नॉलॉजीनी विदाऊट स्टेन केल्यानंतर जे ब्लड थिनर आहेत किंवा तत्सम पद्धतीची जी आयुष्यभरासाठी मेडिसिन घ्यायला लागतात किंवा इमर्जन्सी केसेसमध्ये ऑपरेशन करताना तुम्ही आधीच ऑपरेट झालेला असाल आणि तुम्हाला स्टेंट वगैरे टाकला असेल, त्याच्यात किती फरक पडणार आहे?
हो, स्टेंट तुम्ही एकदा टाकला की साधारणतः वर्षभरासाठी तुम्हाला ब्लड थिनर म्हणजे अँटीप्लेटलेट घेणं कंपल्सरी आहे. पण जेव्हा तुम्हाला मेटल नसतं, स्टेंट नसतं आणि एखादी सर्जरी करायची गरज पडते तेव्हा तुम्ही सहजपणे हे ब्लड थिनर थांबवू शकता. अर्थात तुमचा जो मूळ आजार आहे, डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, याला कंट्रोल करणं आणि त्याची हेल्दी लाईफस्टाईल मेंटेन करणं हे तेवढंच गरजेचं आहे.
Right, fine. आता जे प्रेक्षक ज्यांना असं वाटतं की ह्या सगळ्या प्रक्रियेतनं मला जायचंच नाही, तुम्ही अनेक वेळाला म्हणालात की आयडियल लाईफस्टाईल, पण स्ट्रेस अवॉइड करता येत नाही, तुमच्या रोजच्या जीवनाचा तो भाग झालेला आहे.
येस,
तुम्हाला सगळ्या पद्धतीच्या चॅलेंजेसला सामोरे जावं लागतं आहे. अशा वेळेला एवढी तरी मिनिमम गोष्ट करा असं तुम्ही एक कार्डिओलॉजिस्ट म्हणून सांगा बरं.
नाही, हे सांगण्यापेक्षा मी नेहमीच सांगेन की हे सगळे इक्विपमेंट आणि हे बघण्यापेक्षा healthy lifestyle is always better.
<laughs>
नाही स्ट्रेस अवॉइड करता मला मान्य आहे, पण चार गोष्टी मी नेहमी रेकमेंड करतो. पहिली गोष्ट, प्रत्येकाने थर्टी फॉर्टी मिनिटची एक्सरसाइज करणं गरजेचं आहे.
Correct First.
Okay, simple चालणं हो.
करेक्ट.
दुसरी गोष्ट तुम्ही करू शकता ते म्हणजे स्मोकिंगला, टोबॅकोला हात लावू नका.
You should have to avoid. Correct.
पन्नास टक्के कॅन्सर, पन्नास टक्के हार्ट अटॅक स्मोकिंगमुळे येतात, बरोबर आहे. तिसरी गोष्ट, खाण्यामध्ये जंक फूडचं प्रमाण कमी, सगळ्यात घरचं जेवण बेस्ट. आणि चौथी गोष्ट मेडिटेशन म्हणजे ध्यानधारणा.
ओके.
मेडिटेशन केल्यानंतर हे दैनंदिन जे स्ट्रेसेस आहेत ते आपण सहजपणे पचवू शकतो किंवा ते व्यवस्थित घेऊ शकतो. सो मेडिटेशन, हे चार गोष्टी केल्या तर इथे याची फार काळजी पडणार नाही.
Thank you doctor साहेब. आणि ह्यातल्या चारही गोष्टी मी स्वतः करतो, कारण मी रोज किमान एक तास व्यायाम केल्याशिवाय बाहेर पडत नाही. माझ्या सगळ्या मीटिंग्स मी ह्या वॉकिंगवरती अटेंड करतो. माझा स्ट्रेस तर तुम्हाला माहिती, मी जगभरात फिरतो, भारतात पण फिरतो. तो सगळा मेंटेन करताना जे डॉक्टर साहेबांनी सांगितलेली गोष्ट आहे तीच मी करत असतो. हेल्दी फूड इलेक्शनच्या काळात मला खाता आलं नाही, कारण अडीच महिने मी महाराष्ट्र पूर्ण फिरत होतो. ह्या सगळ्या गोष्टी ह्या मेडिकल जगतातल्या नव्या आहेत, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवाव्या हा आमचा दृष्टिकोन आहे. म्हणून जर तुम्हाला आता काही प्रश्न असतील प्रेक्षकांना तर how they can contact you?
माझं नाव गुगलवरती सर्च करा, सहज नंबर मिळेल.
<laughs> नंबर मिळेल.
<laughs> Yeah, absolutely.
Would you like to share your number, because you are going to receive lot of phone call in that case? Anyways,
<laughs> Yes, we can share our clinic number. काही इमर्जन्सीला माझा नंबर नेहमी गुगलवरती असतो.
right.
So you can come down to my clinic or Pune any time आणि we can definitely take care.
Thank you so much doctor sir. Cameraman Niketan Mane, me Rahul Kulkarni, N D T V Marathi. हे सह्याद्री हॉस्पिटल आहे पुण्यातलं. धन्यवाद.
Thank you.